नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात तळेगाव दाभाडे पोलिसांना यश आले आहे. यामध्ये बिगर परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या तीन गुन्हेगारांना तसेच सात मे रोजी बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएम फोडून चोरीचा प्रयत्न करणारे तीन आरोपी व एका विधिसंघर्षित बालकाला अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी, सहाय्यक फौजदार दिलीप कदम, पोलीस हवालदार किशोर गिरी गोसावी, पोलीस अंमलदार प्रकाश जाधव, प्रीतम सानप, हर्षद कदम हे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार हर्षद कदम यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बारा ई एम सहासष्ट पंधरा ही मुंबई पुणे जुन्या महामार्गाने मुंबईच्या दिशेने जात असून त्यातील इसमांकडे पिस्तूल आहे. ही माहिती मिळताच पथकाने घोराडेश्वर डोंगराच्या पायथ्याला सदर गाडी ताब्यात घेऊन सचिन किसन शिंदे वय वर्ष अडतीस,
गौरव कमलाकर शिंदे वय वर्ष वीस, दोघेही राहणार लोणीकंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे व अजिंक्य दादासो मस्कुटे वय वर्ष पंचवीस, राहणार खामगाव, तालुका दौंड या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता काळ्या रंगाचे लोखंडी पिस्टल मॅगझिनसह व चार जिवंत काडतूस मिळून आली. त्यांच्यावर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे दिनांक सोळा मे रोजी पोलीस निरीक्षक विलास गोसावी, सहाय्यक फौजदार दिलीप कदम, पोलीस हवालदार किशोर गिरी गोसावी, मुरलीधर कोकतरे, पोलीस अंमलदार आनंद मोहिते, प्रकाश जाधव, प्रीतम सानप, हर्षद कदम हे सात तारखेला एटीएम फोडणाऱ्या चोरांचा शोध घेत असताना पथकास माहिती मिळाली की आसिफ सलीम शेख वयवर्ष वीस, रत्नदीप रेवणसिद्ध कदम वयवर्ष एकोणीस, अमन कमिंदर यादव वयवर्ष एकोणीस, तिघेही राहणार कोंढवा पुणे यांच्यासह एक विधी संघर्षित बालक हे तळेगाव परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासात नमूद आरोपींनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम चारशे एकसष्ट, चारशे सत्तावीस, पाचशे अकरा आणि देहूरोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम चारशे एकसष्ट, तीनशे ऐंशी, पाचशे अकरा, चारशे सत्तावीस अशा दोन गुन्ह्यांची तपासादरम्यान कबुली दिली आहे. सदरच्या कारवाया पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी व त्यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.